नमस्कार, एका विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. भूमी अभिलेख विभागातील भ्रष्टाचार, दलाली आणि सर्वसामान्य जनतेच्या शोषणावर एका संतप्त नागरिकाची परखड प्रतिक्रिया आहे. भूतलावर आपला हक्क सांगणाऱ्या माणसाचे जीवन काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या लालसेपुढे कसे उद्ध्वस्त होते हे या कवितेमध्ये मार्मिकतेने उलगडले आहे. सरकारी यंत्रणेत घर करून बसलेल्या दलालांवर, काळ्या व्यवहारावर आणि चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या वर कमाईवर ही कविता थेट प्रहार करते. पाहूया. राग, वेदना आणि जागरूकतेचा एकजूट संदेश देणारी ही रचना आहे. तर अन्यायाविरुद्ध उठवलेला आवाज हे केवळ भावना नसून भ्रष्ट व्यवस्थेला दिलेली चेतावणी आहे. पाहूया. भूमी अभिलेखाचा हा लुटेरा सरदार, दलालांचा सखा लुटतो जनतेचा संसार, वेळेआधी रचतो सेटिंगचा जाळ, खरेदी विक्रीत माजवतो काळा माल, दरवाजे बंद भानगड रंगते रात्री, वरकमाई लुटी हिस्सा घेऊन पसार पात्री, बोका सोकावला भ्रष्टाचाराचा ढाण, न्यायाला लाथमारी हा बेईमान, चौकशीचा सूर लागला आता कुठे लपशील, पापांची पोटली उघडी कशी करशील, अधिकाऱ्या एक रे जनता जागी झाली, हा रागाचा ज्वाला तुझी राख रांगोळी करी.